हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपलं या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन अपडेट्स पाहत राहा. चला तर मग स्टोरीकडे वळूयात. चला आता, नाहीतर जयंत म्हणाला तसं अद्वैत खरंच येईल तुला घ्यायला. मुहूर्ताच्या तासभर आधी तयार होऊन बसलेला आहे तो. त्याचं तुझ्यावर खूप प्रेम आहे मिताली, सदैव सुखात ठेवेल तुला तो. बाहेर येऊन तिने सुधा मावशींना नमस्कार केला आणि मिठी मारली. एका आईची कमी भरून काढली त्यांनी नेहमीच तिच्या आयुष्यातली. कधीही वाटलं तर ही मावशी आहे इथे नेहमी, ध्यानात ठेव. मिताली ही सदैव एका मुलीप्रमाणेच वागली त्यांच्याशी. अनिकावर भारी जीव होता तिचा. अनिका नसेल तर घर सुनं होईल. त्या अनिकाकडे पाहत म्हणाल्या. तिला नाव माखू घालण्यापासून तर चिवूकाऊचे घास खाऊ घातल्या घातल्यापर्यंत सगळंच केलं होतं त्यांनी अनिकाचं. अगं मावशी, तुझं मन रमावं यासाठी लवकरात लवकर करू मी आणि शिवानी काहीतरी. त्याने तसं म्हटलं, पण शिवानी मात्र लाजून चूर झाली. तुझ्या या सुनेला फक्त लाजणं कमी करायला सांग. अन्वयचं दरवेळी नवरूप पाहत होती शिवानी. आधी अबोल आणि कमी हसणारा अन्वय किती खुलून बोलायला लागलेला. प्रेम सगळं शिकवतं माणसाला. जया बघ, लवकरच आजी बनवायचा विचार आहे तुला या दोघांचा. दुधापेक्षा दुधावरची साय महत्वाची. मलाही वाट असेल त्या दिवसाची. जया अन्वय आणि शिवानीकडे पाहत बोलल्या. मितालीने देवाला नमस्कार केला. अण्णांच्या फोटोच्याही पाया पडली आणि शेवटी घराच्या उंबरठ्यावर डोकं ठेवलं. तिला आश्रय देणारं मंदिर होतं ते तिच्यासाठी. अन्वय, मिताली आणि बाकी सगळेच जण मंदिरात पोहोचले. मंदिर तसं शहरापासून जरा लांबच होतं. गाडी थांबल्यावर तिने बाहेर पाऊल ठेवला तर मंदिरात आतपर्यंतचा पूर्ण रस्ता तिच्यासाठी गुलाबाच्या पाकळ्यांनी सजवलेला होता. ती तर थक्क होऊन बघतच राहिली. सरळ साध्या पद्धतीने लग्न करायचं ठरवलं तरी अद्वैतने त्याच्या आयुष्यातला सगळ्यात मोठ्या दिवसाचा प्रत्येक क्षण अविस्मरणीय करण्याचा प्रयत्न केला होता तिच्यासाठी. तिला तसं पाहून कावेरीने आवाज दिला, मिताली पाऊल टाक तुझ्या सुखाच्या दिशेने वाटचाल करायसाठी. तसं तिच्या डोळ्यात पाणी भरलं.
कावेरीने तिला डोळ्यांनी नाही रडायचं म्हणून सांगितलं. ती भरल्या डोळ्यांनी हसली. वाव मम्मा, किती ब्युटीफुल आहे हे. अनिका ती सगळी फुलांची सजावट पाहून खुश झालेली. हो तर, तुझ्या डॅडने केलंय हे सगळं तुम्हा दोघींच्या वेलकमसाठी, शिवानी म्हणाली. Dad is superb. Anika आनंदाने नाचायची बाकी होती फक्त. तिच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून अन्वय अन्वयही सुखावला. खूप माया केलेली त्याने अनिकावर, अगदी पोटच्या मुलीसारखी. पण जेव्हा जेव्हा तिच्या शाळेत ती तिच्या मैत्रिणींना त्यांच्या डॅडसोबत बघायची आणि त्याला विचारायची त्यावेळी मात्र काही उत्तर नव्हतं त्याच्याकडे. काहीतरी कारण सांगून तो समजायचा त्या बालमनाला. इच्छा असूनही तो तिचा डॅड बनू शकणार शकला शकणार नव्हता. मितालीला अनेकदा विचारूनही तिने कधीच अद्वैतचं नाव तिच्या ओठांवर आणलं नाही. पण आज फायनली अनिकाला तिचा सुपर डॅड भेटला. तिची आजी आजोबा, एका सुखी कुटुंबाचं चित्र पूर्ण झालेलं. मिताली मंदिराच्या पायऱ्या चढून वर आली. ती आल्यावर साधनांनी तिला ओवाळलं. तिच्या चेहऱ्यावरून हात फिरवत बोटं मोडली तिचे दृष्ट काढायला. फायनली त्यांच्या मुलाच्या आयुष्यात सुखाची एंट्री झालेली. मितालीच्या रूपाने ये, लक्ष्मीच्या रूपाने ये. त्यांनी तिला प्रेमाने जवळ घेतलं. कावेरी, सुधा मावशी, जया, शिवानी, अन्वय सगळेच आत आले. माधव, नितेश आणि आजोबांनी मुलीकडल्या सगळ्या मंडळींचं स्वागत केलं. सगळ्यांचीच नितेशच्या आईवडिलांची ओळख करून दिली. अथर्वचे आई बाबा त्याच्या बहिणीकडे गेले असल्यामुळे ते काही लग्नाला येऊ शकले नाही. गुरुजींनी मितालीला हवन कुंडाच्या समोर ठेवलेल्या पाटावर बसायला सांगितलं. साधनांनी आणि निशाने तिचं औक्षण केलं. पण तिची नजर मात्र सगळीकडे भिरभिरत होती, अद्वैतला शोधत. एवढ्या संकटानंतर आपल्या आयुष्यात हा दिवस उगवलेला. ज्या मुलाच्या आपण दिसताक्षणी प्रेमात पडलो, त्याच्याकडे सुखी आयुष्याची स्वप्न पाहिली, ज्याला आपलं सर्वस्व मानलं, आज त्याच्यासोबतच आपली लग्नगाठ बांधली जात आहे या विचाराने तिला भरून येत होतं. साधनांनी तिच्या खांद्यावर हात ठेवून तिला धीर दिला. काकू, तो बडबड्या कुठे आहे? दिसत नाहीये. अथर्व दिसत नव्हता म्हणून कावेरीने साधनांना विचारलं.
तो अद्वैतसोबत आणि नितेशसोबत त्या बाजूच्या रूममध्ये आहे. हो का? मिताली, तू थांब, मी आलेच. तिने शिवानीला मितालीजवळ बसवलं. साधना, शुभा मावशी आणि जसा मितालीला पूजेची देवीची पूजा करायला घेऊन गेलेत. अनिका आली तेव्हापासून माधव यांच्या कडेवरच होती. एक क्षणही तिला खाली ठेवू वाटलं नाही त्यांना. अद्वैतसोबत जगायचं राहून गेलेलं सगळे क्षण त्यांना अनिकासोबत जगायचे होते. गेले पाच वर्ष तिला न मिळू शकले शकलेली माया, प्रेम सगळ्यांची भरपाई करायची होती. अन्वय बाकी लोकांसोबत बोलत होता, पण तरीही त्याची नजर शिवानीवरच होती. आणि ती त्याने मगाशी केलेला किस आठवत गालातल्या गालात लाजत हसत होती. त्याची नजर, त्या नजरेतले भाव, त्याच्या डोळ्यातलं प्रेम तिलाही हवं हवंसं वाटत होतं. बस काही दिवस आणि त्यानंतर हे अंतर संपणार होतं त्या दोघांमधलंही. अथर्व म्हणतो. कावेरीने आवाज दिला, हे बघ. कावेरी आली म्हणजे मिताली आली असणार. अथर्व यार, उघड ना, मला बघायचं आहे तिला. अद्वैत कधीपासून मितालीला पाहायसाठी बेचैन झालेला, पण अथर्व त्याला मुद्दामूनच त्रास देत बाहेर जाऊ देत नव्हता. हे बघ, मुहूर्त अजून दहा मिनिटांनंतरचा आहे. मग जा तू बाहेर. मी आत्ताच गेलो तर काही आभाळ कोसळणार आहे का? तू सांग ना यार. कावेरी याला. तो आता खरंच वैतागला होता. आणि अथर्व आणि नितेश मिळून दोघेही त्याची मज्जा घेत होते. आता आयुष्यभर तिलाच बघायचं आहे. जरा दम धर, अथर्व म्हणतो. मितालीला नववधूच्या वेशात पाहायला त्याचे डोळे आसुसलेले होते. एक तर इतकं सांगूनही तिने झाल्यावर एकही फोटो पाठवला नव्हता. फोटो तर सोडा, कालपासून त्याने तिचा आवाजही ऐकला नव्हता. तेवढ्यात मागून निशा आली. अद्वैत चल, गुरुजी बोलवत आहेत. Thanks वहिनी. त्याच्या जीवात जीव आला. फायनली त्याला मितालीला डोळे भरून पाहता येणार होतं. एक मिनिट दाजी. कावेरी दारातच उभी राहत कमरेवर हात ठेवत म्हणाली.
आता घ्या. तू का वाट अडवतेस माते? अद्वैतने तर हातच सोडले. माते नाही, आजपासून तुमची ऑफिशियली साली आहे मी. तेव्हा माझ्या बहिणीपर्यंत पोहोचण्यासाठी हा जकात नाका पार करावा लागेल तुम्हाला आणि जकातही भरावा लागेल. बोला मग पटकन, काय हवं आहे? या क्षणी तो काहीही द्यायला तयार होता. तर तिने हात पुढे केला. वचन हवं आहे. अद्वैतच्या चेहऱ्यावरचे जे वैतागलेले भाव होते ते क्षणात शांत झाले. वचन हवं आहे की तुम्ही माझ्या बहिणीला नेहमी सुखात ठेवाल. तिच्या डोळ्यात अश्रूचा एक थेंबही नसेल. या जन्माचं दुःख आधीच भोगून झालेलं आहे तिचं. ते बोलताना कावेरीचे डोळे ओले झाले होते. अद्वैतने तिच्या हातावर हात ठेवला. दिलं वचन. पुढचे सात जन्म कमी पडतील एवढा आनंद आणि सुख तुझ्या बहिणीच्या पायाशी लोटांगण घालत असेल. तिच्या हसण्याची दृष्ट काढावी लागेल तुला, इतकी खुश असेल ती. अद्वैत म्हणाला आणि कावेरीने समाधानाने पाहिलं त्याच्याकडे. डोळ्यात साचलेलं पाणी गालावर ओघळलं. अद्वैतने तिचे डोळे पुसले आणि तिला जवळ घेतलं. तेवढ्यात जयंत आला. अगं तू याला बोलवायला आलीस ना इथे? आणि सर? तो बोलतच होता पण समोरचं दृश्य पाहून थांबला. काय झालं असेल तो समजून गेला. अद्वैत, काही काही प्रॉमिस केलं असशील तर काटेकोरपणे निभाव रे बाबा, नाहीतर प्रकरण फार गंभीर आहे. अनुभवावरून सांगतो आहे. जयंत म्हणाला तसं ती आणि इतर सगळेही हसायला लागले. कावेरीने हसतच त्याची वाट सोडली. निशा, नितेश, अथर्व त्याला बाहेर घेऊन आले. पण जिच्या दर्शनासाठी डोळे आतुर झालेले ती मात्र समोर दिसली नाही. त्याने बाजूला पाहिलं आणि पाहतच राहिला. देवीची पूजा करून साधना मितालीला बाहेर आणत होत्या. तिला बघून त्याच्या हृदयाच्या सगळ्या तारा छेडल्या गेल्यासारखं वाटलं त्याला. हृदयाच्या स्पंदनातून मितालीच्या नावाचं गोड संगीत ऐकू येत असल्यासारखं. भावा, पुढे पाऊल टाकतो आहेस ना? हा गोड चेहरा कायम तुझ्या डोळ्यासमोर असणार आहे आता. अथर्व हळू त्याच्या कानात म्हणाला. तेव्हा तो भानावर आला. समोरचे उभे असलेले सगळे त्याच्याकडे बघून हसत होते, पण तो मात्र जराही ओशाळला नाही. उलट मितालीकडे बघून एक गोड स्माईल केली.
सिल्कचा फिका गुलाबी रंगाचा कुर्ता आणि चुडीदार तिला आवडते तसाच पेहराव केलेला त्याने. हलकी दाढी वाढलेली, गोरा रंग आणि ते सिल्की केस आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याच्या मनात उठणारे आनंदाचे कारंजे, जे त्याच्या चेहऱ्यावरचा ग्लो आणखीनच वाढवत होते. तिच्या डोळ्यातली तारीफ आणि तिला होत असलेला आनंद त्याने त्याच्या डोळ्यांनीच वाचला. त्याच्या डोळ्यांनीही तिला तीच साद घातली. दोघांमध्ये अंतरपाट पकडला गेला. मंगलाष्टक सुरू झाली. डोक्यावर पडणाऱ्या अक्षदा त्यांना त्यांच्या सुखी आयुष्याच्या शुभेच्छा देत होत्या. शेवटचं मंगलाष्टक संपलं आणि दोघांमधला अंतरपाट दूर झाला. दोघांनी एकमेकांना हार घातले. फायनली दोघांनी बघितलेले स्वप्न आज साकार होत होते. त्याने तिच्या गळ्यात मंगळसूत्र बांधलं आणि भांगेत कुंकू भरलं तसे तिचे डोळे भरून आले. तिने त्या मंगळसूत्राच्या वरून हात फिरवला. हा दिवस आपल्या आयुष्यात उजाडेल याची जराही उमेद नव्हती तिला. अद्वैतने तिचा हात आपल्या हातात पकडत तिला आश्वस्त केलं, ही साथ कायम असेल यासाठी. अनेक विरहाच्या अमावस रात्री सरल्यावर दोघांच्याही आयुष्यात मिलनाचा चंद्र उगवला. पूर्ण प्रकाशित झालेला, चमकणारा आणि आता तो दुराव्याच्या ढगांनी कधीच झाकोळला जाणार नव्हता. अन्वय, मिताली आणि बाकी सगळेजण मंदिरात पोहोचले. मंदिर तसे शहरापासून जरा लांबच होतं. प्रेक्षकांनो, इथला पॅराग्राफ माझ्याकडून रिपीट झाला आहे, तर तुम्ही नक्कीच समजून घ्याल अशी माझी आशा आहे. नितेश आणि आजोबांनी मुलीकडल्या सगळ्या मंडळींचं स्वागत केलं. सगळ्यांची नितेशच्या आईवडिलांची ओळख करून दिली. अथर्वचे आई-बाबा त्याच्या बहिणीकडे गेले असल्यामुळे ते काही लग्नाला येऊ शकले नाही. गुरुजींनी मितालीला हवनकुंडाच्या समोर ठेवलेल्या पाटावर बसायला सांगितलं. साधनांनी आणि निशाने तिचं औक्षण केलं, पण तिची नजर मात्र सगळीकडे भिरभिरत होती, अद्वैतला शोधत. एवढ्या संकटानंतर आपल्या आयुष्यात हा दिवस उगवलेला. ज्या मुलाच्या आपण दिसताक्षणी प्रेमात पडलो, त्याच्यासोबत सुखी आयुष्याची स्वप्न पाहिली, ज्याला आपलं सर्वस्व मानलं, आज त्याच्यासोबतच आपली लग्नगाठ बांधली जात आहे या विचाराने तिला भरून येत होतं. साधनांनी तिच्या खांद्यावर हात ठेवून तिला धीर दिला. काकू, तो बडबड्या कुठे आहे? दिसत नाहीये. अथर्व दिसत नव्हता म्हणून कावेरीने साधनांना विचारलं. तो अद्वैतसोबत आणि नितेशसोबत त्या बाजूच्या रूममध्ये आहे. हो का? मिताली, तू थांब, मी आलेच. तिने शिवानीला मितालीजवळ.